लोकसभा निवडणुकीत अमरावतीच्या भाजपचे उमेदवार navneet rana यांच्यासाठी केंद्रीय गृहमंत्री amit shah आज सभा घेत आहेत. अमरावतीच्या सायन्स कोर मैदानात थोड्याच वेळात या सभेला सुरुवात होईल. मैदानावरून राजकीय वाद उफाळला होता, त्यामुळे मैदानाच्या बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. वर्ध्यात महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज सभांचा धडाका सुरू आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis वर्ध्यामध्ये दोन जाहीर सभांना संबोधित करतील. दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या शेवटच्या दिवशी फडणवीस यांची तोफ कोणावर धडाडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज वाशिमच्या दौऱ्यावर आहेत. यवतमाळ वाशिमच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचाराकरता काढण्यात येणाऱ्या रॅलीत मुख्यमंत्री सहभागी होणार आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि sharad pawar आज सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातल्या मोडनिंब इथे sharad pawar यांची जाहीर सभा असेल तर प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी सभा घेणार आहेत. निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. जळगाव रावेर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आज आपापला उमेदवारी अर्ज दाखल करतील. करण पवार, श्रीराम पाटील हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. यावेळेला आदित्य ठाकरे, संजय राऊत, जयंत पाटील सुद्धा उपस्थित असणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्तानं जी गर्दी असेल तोच आमच्या पिक्चरचा ट्रेलर असेल आणि त्यावरूनच पिक्चरचा शेवट कसा असेल हे तुमच्या लक्षात येईल असं म्हणत करण पवार यांनी निवडणुकीत विजयी होण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. बीड लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. यावेळेला बीड शहरातल्या विविध नेत्यांसह अनेक लोक यात सहभागी होतील. शहराच्या काही भागातून एक रॅली काढण्यात येईल. रॅलीच्या नंतर माने कॉम्प्लेक्सच्या इथे एका जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीत माझा अडीच ते तीन लाख मताधिक्यानं विजय होईल असं नारायण राणे यांनी म्हटलंय. मी परत निवडून आल्यानंतर मला कॅबिनेट मंत्रीपद मिळेल, पण विनायक राऊत यांना काय मिळणार असा टोला नारायण राणे यांनी लगावला. लोकसभेच्या निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दहा आमदार शिंदे गटात प्रवेश करतील असा मोठा दावा भाजपचे नेते नारायण राणे यांनी केलाय. पुढच्या निवडणुकीत uddhav thackeray यांना कायमचीच सुट्टी देण्यात येईल असा दावाही त्यांनी केला.
आचारसंहिता भंग प्रकरणी महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्याकडून निवडणूक आयोगाला खुलासे सादर करण्यात आले. परस्पर विरोधी तक्रारी केल्यानं ओमराजे निंबाळकर आणि अर्चना पाटील या दोन्ही उमेदवारांना आता अडचण निर्माण झाली. या प्रकरणी आज सुनावणी होण्याची शक्यता असून दोन्ही उमेदवार या सुनावणीसाठी हजर राहतात का याकडे लक्ष लागलंय. ठाकरे गटाच्या प्रचारगीतात जय भवानी शब्द असल्यामुळे आचारसंहितेचा भंग होतो का असा प्रश्न आदित्य ठाकरे यांनी केला. आम्ही जय भवानी हा शब्द काढणार नाही असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी निवडणूक आयोग ही भाजप आयोग अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केला आहे. navneet rana आणि बच्चू कडू यांच्यात मैदानावरून चांगलीच जुंपली. बच्चू कडू विनाकारण नौटंकी करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत. पब्लिसिटी स्टंट म्हणून ते हा प्रकार करत असल्याचं आमदार रवी राणा यांनी म्हटलंय. parth pawar कुठल्याही संविधानिक पदावर नसताना त्यांना कोणते निकष लावून सुरक्षा पुरवली, फक्त उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा म्हणून सुरक्षा देण्यात आली का असा प्रश्न विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. राज्यामध्ये अंधेर नगरी चौपट राजा अशी स्थिती असल्याची टीका वडेट्टीवार यांनी केली. शाळेच्या वेळेत केलेल्या बदलाची अंमलबजावणी आता पुढच्या वर्षी सुरू होणार आहे. सकाळी लवकर उठल्यामुळे मुलांची झोप पूर्ण होत नाही म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे अशी माहिती शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. या संदर्भात काही अडचणी असतील तर आचारसंहिता संपल्यानंतर संस्थाचालकांशी बातचीत करण्यात येईल असं केसरकर म्हणाले. मराठवाड्यातील टँकरचा आकडा आता एक हजार तीनशे नऊ वर पोहोचला आहे. सर्वाधिक पाचशे छप्पन्न टँकर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुरू आहेत. निवडणुकीच्या रणधुमाळीत पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. राजकीय नेते प्रचारात व्यस्त असताना जनता मात्र पाण्यासाठी त्रस्त आहे. गेले काही दिवस तापमानात घट होत असल्यामुळे मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मुंबईच्या तापमानाचा पारा घसरला असला तरी हवेतली आर्द्रता त्याचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे उकाडा वाढलाय. दरम्यान पुढच्या चार पाच दिवसात उन्हाचा कडाका जाणवणार नाही, मात्र आर्द्रतेचं प्रमाण अधिक असल्यामुळे मुंबईकरांना उकाडा मात्र सहन करावा लागेल. गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आणि या पावसामुळे झाडं उन्मळून पडल्यानं अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला. तसंच रब्बी हंगामात धान पिकासोबतच फळभाज्यांचं काही ठिकाणी नुकसान झाल्याचं वृत्त आहे.
धाराशिवमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडून सायकल रॅली काढण्यात आली. यावेळेला मतदार जनजागृती अभियान सध्या वेगानं राबवण्यात येतं. या रॅलीच्या माध्यमातून मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं.